अभिमान माझे दैवत आहे. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माझे बांधव आहे. माझ्या शाळेवर माझे खूप प्रेम आहे. माझ्या शाळेतल्या सर्व गुणसंपन्न आणि विविध कलागुणांनी युक्त विद्यार्थ्यांचा मला अभिमान आहे. युक्त विद्यार्थ्यांचा मला अभिमान आहे. त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांना शिक्त करण्यासाठी अध्ययन, अध्यापन, प्रशिक्षणाचा अनुभव, शाळेतील नियोजन, माझ्यातील स्वतःचा आत्मविश्वास व माझ्याबद्दलचं विद्यार्थ्यांचं प्रेम या सर्वांचा उपयोग करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यास मी कटिबद्ध राहील. संस्थेचे सभासद, मुख्याध्यापक, माझे सहकारी आणि महत्वाचे आमचे पालक यांचा मान ठेवीन, प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझ्या शाळेची समृद्धी, विद्यार्थ्यांचा गुणपूर्वक विकास आणि त्यांचे उज्ज्वल भविष्य यातच माझे सौख्य सामावले आहे. जय विद्यार्थी, जय संस्था, जय पालक.